प्रेमानं आपुलकीनं घ्यावं लागतं. आता हे पंडित महाराजा वारकरी शिक्षण संस्था आहे, बरोबर आहे का नाही? आता हे लेकरं इथं 12 घरची 12 लेकरं असतात, एके घरची असतात का सांगा? हां, बरं ती कुणाची खोपडी कसली आणि कुणाची खोपडी कसली? इथं नाही का आणली पोरं काही? दोघं जणच आहेत, गावातलेच आहेत. तिथं गेल्या गेल्या 5-25 कार्यकर्ते माझ्याजवळ आले की मला म्हणले, महाराज बरं झालं वेळेवर आल्या. ऐका ना, ऐका ना, तिकडं आल्या. मी खालीवर बघालो, म्हणलं धोतर असून आल्या. माझ्या डोक्यात गडबडीनंच निघालेलो, सकाळी सकाळी साडी आली का काय, मेळ बी नाही. बरं आता धोतराचे काट असले झालेत की साडीचा काट आहे का धोतराचा ह्याचा बी मेळ लागत नाही ना. हा? काय करावं, आता पद्धती असते समजून सांगण्याच्या. <laughs> हा कवा आले? हा तेव्हा काय, हे आत्ता तुमच्या लक्षात आलं, लाईट आले हो, लक्षात यायला लागलंय का नाही? बघा इकडं आता ही संस्थेत पोरं असतात. आता ही बारकी बारकी पोरं आहे, आता ही तर पोरं आहे, तर ही संस्थेतली का गावातली? ही गावातली, ही संस्थेतली. आता हे बारकं आहे, ह्याचं काय नाव ह्या बारक्याचं? मुरली इकडे बरं, मुरली इकडे इकडे. तुम्हाला आता लाईव्हच दाखवतो मी आता कशी पद्धत असते. इकडे मुरली संस्थेतलाच आहे का ही?
नाही,
संस्थेत नाही का ह्यो?
ते आहे ना आपलं.
मग ह्याचा बाप कुठे आहे? ह्याच्या बापाला सांगायला संस्थेत पाठवून द्या म्हणून. आता चांगला ड्रेसवर दिसाय, टोपी घाल, टोपी घाल. आता हे पोरग आहे बारकं समजा, मुरली म्हणला का? हां, आता ही संस्थेत नेऊन घातलं, माझ्याकडे बघा तुम्ही नुसतं. मग ती संस्थेत जायचं का? हो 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 म्हणते. त्याला नेऊन घातलं. बाप मानार महाराज ह्याला सांभाळा मुरलीला. हो हो हो, काय अडचण नाही. मग ती मध्ये गेलं, पेटी वगैरे ठेवणार. बाप म्हणणार येऊ का मग बाबू? हो हो या या. बाप निघून गेला की बाहेर एकदा संस्थेच्या बाहेर येणार, बाहेर येणार, तिचा असा अंदाज घेणार वातावरणाचा, हवामानाचा. ते असं करीत करीत फुसफुस करीतच महाराजाच्या खोलीकडे जाणार. अरे मुरली काय झालं? पप्पाला फोन लावा. इथून सुरू करणार ती. अरे काय झालं? मला करमना गेलं इथं, पप्पाला फोन लावा. अरे तसं नसतंय, रडायचं नसतंय, तसं नाही येड्यावर. नाही मला करमना नाही, पप्पाला फोन लावा. अरे तसं नसतंय मुरली, असं नाही, मी आहे इथं. आमच्या मुरलीला पकवाज वाजवतोय तो का रे तुला? हा थाप टाक बरं, थाप. तशी नसती थाप, ह्याला तशी येत असते काय? ह्याला तशी येत असती. त्याला थाप टाक म्हणलं की ती डोळे भंग अशी तशी वाजली की होय भारी येतंय की रे मुरलीला वाजवायला, नंबर एक वाजवतंय. तुला चाल म्हणता येते का?
हो, ती ती सिस्टीमच राहणार. हा मनभर माझ्या माग मन. हा हरी सा रे त्याला म्हणायला लावलं हे सा सात स्वर, तेव्हा सा रे ग नी सा पा. होय भारी येतोय की रे ह्याला भारी. ए रडायचं नसतं येड्या मुरली, मी आहे कर, काळजी करू नको. लावून या हात कुरवाळीला माथा आणि सांगितली चिंता न करावी. विठ्ठल.